Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सायदे वाघ्याची वाडी येथील ग्रामस्थ सखाराम रेरे या माजी विस्तार अधिकारी यांचे चिरंजीव डॉक्टर सचिन रेरे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील एम डी पदवी प्राप्त केल्याबद्दल आदिवासी विकास हक्क परिषद समिती व सायदे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे अभिनंदन केले. यावेळी आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी डॉक्टर सचिन रेरे यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा देताना सांगितले, आपल्या भागातील आदिवासी मुलांना वैद्यकीय क्षेत्रात उत्तुंग यश संपादन केलंय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला देव दिसत नाही, पण वेळ आली का आजारपणामध्ये डॉक्टरच देव असतो. त्यामुळे आपण या डिग्रीचा वापर समाजाची सेवा करण्यासाठी करावा, अशी अपेक्षा देखील वाघ यांनी व्यक्त केली. यावेळी प्रल्हाद कदम यांनी सांगितले की रेरे परिवार कायमच सामाजिक क्षेत्रात व वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे. डॉक्टर सचिनने हा वारसा पुढे चालवलाय. तसेच निलेश झुगरे यांनी देखील डॉक्टर सचिनला शुभेच्छा देताना सांगितले की डॉक्टर सचिनचा आम्हा गावकऱ्यांना अभिमान वाटतो व आनंद देखील झालाय. डॉक्टर सचिन रेरे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल सर्वांकडूनच कौतुक होते. या कार्यक्रमाला प्रदीप वाघ उपसभापती, ज्येष्ठ नेते प्रल्हाद काका कदम, सामाजिक कार्यकर्ते निलेश झुगरे, आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मंगेश दाते, सचिव संजय वाघ, विठ्ठल गोडे, उमाकांत हांबरे, कुर्लोद उपसरपंच मोहन मोडक, सखाराम शीत, पांडुरंग वारे, प्रतीक लहामगे, देवीदास पेहरे, भारत बुधर, दिनेश पाटील, शुभम दुर्गुडे, दशरथ पाटील, सुरेश पाटील, जगन झुगरे, नामदेव गिरे, राहुल झुगरे, देवराम कांबडी, तुकाराम झुगरे, सखाराम रेरे, एकनाथ रेरे इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.
मिळवलेलं आहे हे त्याच्या खाली लिहिलं जातं. दोन माणसं भेटली, काय चाललंय, बरं आहे, मग मुलं काय करतात? तुमचा प्रश्न तोच असतोय, मुलं काय करतात. मग त्यावेळेस रेरे सरांसारखा बाप अभिमानाने सांगतोय मुलगा एम डी डॉक्टर झाला. याची नाही छाती किंवा मान उंचावत, ती बापाची मान उंचावत असते. आणि म्हणून आपण काय शिक्षण घेतोय आणि आपल्या शिक्षणातला शिक्षणानंतर आपण काय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.